मी तर सगळं सांगते आई पप्पांना, सगळं, each and everything, every little experience.
हो, each and everything.
मी ते नेगेटिव्ह असलं की पॉझिटिव्ह असलं, मी सगळं सांगते की आज माझं हे झालं, ते झालं. आणि मी खूप बडबडी आहे लहानपणापासून आणि ते दोघे माझ्यासाठी खूप ओपन इयर्सने ऐकतात, तर त्यामुळे मी सगळं सांगते. ऑब्व्हियसली काही गोष्टी आपण नाही सांगत की आज <laughs> की जसं की आज कॉलेजमध्ये टीचरने ओरडलं, ते नाही सांगणार मी, पण तो थोड्या दिवसानंतर ते पण सांगून देते.
<laughs>
त्यामुळे मोस्ट सगळं.
ती तशी म्हणजे तशी हे नाही आहे, म्हणजे काहीही झालं तरी खूप ओपन आहे म्हणजे त्या गोष्टीबद्दल. आणि आम्ही आत्ता ती इतकी मोठी झाली आहे की आम्ही आता खूपशा गोष्टींना आम्ही शेअर करतो. म्हणजे अडल्ट गोष्टी ज्या आहेत, मी सांगू इच्छितो माझ्या मित्रांना किंवा यांना की मुलांना थोडंसं ईज करा, थोडं काय म्हणतो ना, त्यांच्याशी बोला, अडल्ट गोष्टी पण बोला. म्हणजे त्यांच्या मनातलं, म्हणजे तुम्ही असं त्यांना अरे नाही नाही हे बोललं नाही पाहिजे, नाही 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 हे करायला नाही पाहिजे, जस्ट बी विथ देम. त्यांच्याबरोबर एक नातं आपलं ना, एक आईवडिलाचं विसरून एक थोडंसं मैत्रीपूर्वक पण नातं आपण ठेवलं पाहिजे. त्यांनाही थोडंसं ईज करून पुन्हा एकदा आपण त्यांना दाखवलं पाहिजे की ए सॉरी हा, आम्ही आई बाबा पण आहोत तुझे. <laughs> असं. तर असं आमचं एक नातं आहे, खूप खूप ओपन नातं आहे आमचं, खूप छान नातं आहे.